आज आपण जे आठ प्रकार आहे त्यातला काल आपण बघितला नाम. ठीक आहे. नाम म्हणजे व्यक्तीच्या, वस्तूच्या किंवा पदार्थाच्या नामाला किंवा दृश्य किंवा अदृश्य वस्तूला उच्चारण्यासाठी जो उच्चार आपण करतो, बोलण्यासाठी जो उच्चार आपण करतो त्याला नाम असं आपण म्हटलेलं आहे. त्या नामातही आपण पुन्हा काल किती प्रकार बघितले आपण? तीन. नामाचे प्रकार किती पडतात? तीन. जसे की पहिल्या प्रकारामध्ये आपण बघितलं होतं, काय बघितलं? सामान्य नाम, संख्यावाचक नाम, वस्तुवाचक नाम, पदार्थवाचक नाम. हा, हे त्या अजून संख्यावाचक नाम. त्यानंतर दुसरा प्रकार बघितला विशेष नाम, बरोबर आहे. विशेष नाम म्हणजे जे फक्त तुमचं माझं किंवा एखाद्या खास व्यक्तीचं जे नाव असतं ते विशेष नाम. शहर, तालुका, एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा हिमालय, दिल्ली वगैरे असं जे काही नाव आहे ते विशेष आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणाचं राहणार नाही. आणि त्यानंतर भाववाचक नाम, ज्या ज्यावेळेस भाववाचक नाम बघितलं आपण तिसरा प्रकार, त्यातला नामातला जो आपण भाव व्यक्त करत असतो त्यातनंतर ममता, ललना, उत्सुकता, धैर्य हा जो काही प्रकार आहे, प्रोत्साहन, आनंदी, निरुत्साही वगैरे वगैरे असा जो काही प्रकार बघितला तर तो आपण भाववाचक नावामध्ये बघितलाय. तर आजचा आपण दुसरा प्रकार जो आहे तो शब्दाच्या आठ जातीपैकी दुसरा जो प्रकार आहे तो कोणता आहे? सर्वनाम. मराठी व्याकरण दुसरी जात आहे सर्वनाम आहे. सर्वनामालाच इंग्रजी म्हणायचं प्रोनाउन. तर त्या सर्वनामाची व्याख्या आपण समजून घेऊयात. बघा या ठिकाणी काय सांगितलं, नामाचा पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामाच्या जागी येणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम म्हणतात. म्हणजे एखादं मी जसं तुम्हाला वारंवार म्हणतो, जसं की वारंवार मी तुम्हाला म्हटलं किंवा सलमान खान फार सुंदर हिरो आहे, सलमान खान फार बॉडीबाज हिरो आहे, सलमान खान फार उंच उंच उडी मारतो, सलमान खान शंभर जणांना मारतो, सलमान खान चांगला डान्स करतो, सलमान खान चांगला फाईट खेळतो. यातलं काय चुकल्यासारखं वाटतं तुम्हाला?
उडी.
काय चुकल्यासारखं वाटतं? काय बोलायला नको पाहिलं होतं मी वारंवार?
सलमान खान, सलमान खान, सलमान खान.
तर सलमान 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 वारंवार मी सलमान सलमान म्हणायला नको होतं, कारण एकदा सलमान खान म्हटलं की सलमान खान डान्स करतो, गातो, उड्या मारतो, पळतो, तो स्ट्रॉंग आहे, तो मजबूत आहे, तो त्याचं लग्न अजून झालेलं नाही, त्याचं वय आता जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष वय आहे असं. म्हणजे ज्या वेळेला वारंवार एखादी एकाच व्यक्तीच्या बाबतीत आपण बोलत असो आणि जर वारंवार त्या व्यक्तीचं नाव घेण्याची आपल्याला गरज नसते, नाव जर घेतलं ते बरं वाटत नाही. मग ज्या वेळेला ते नाव न घेता त्या नामाच्या जागी ज्या वेळेला आपण दुसऱ्या शब्दाचा वापर करत असतो त्या दुसऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हटलं जातं. जसं की तो, ती, ते, त्या, हे जे काही आहे हे सर्वनाम आहे. उदाहरणामध्ये या ठिकाणी मग या सर्वनामाचे सुद्धा प्रकार जे काही आहे ते प्रकार जवळपास सहा प्रकार पडतात. त्या सहा प्रकार सुद्धा आपल्याला समजून घ्यायचे. मग या ठिकाणी सर्वनामामध्ये आपण जवळपास काय आहे, तो, ती, ते, त्या, ती, ते या प्रकारचे सर्वनाम आपण हे वापरत असतो, एक लक्षात ठेवा. तर सर्वनामाचे सुद्धा सहा प्रकार पडतात. ते सहा प्रकार आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर पहिला जो प्रकार आहे तो पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम त्याचं काय आहे, त्यात काय म्हटलं ते एकदा समजून घ्या बरं. काय सांगितलं की बोलणाऱ्या किंवा लिहिणाऱ्या लिहिणाऱ्याच्या दृष्टीने हा काय जगातील जगातील सर्व वस्तूचे तीन तीन वर्ग पडतात. बोलणारा असेल किंवा लिहिणारा असेल, बोलणारा असेल किंवा लिहिणारा असेल, बोलणारा किंवा लिहिणारा यांच्या दृष्टीने जगामध्ये तीन गट पडतात. कारण आपण बोलत असतो, आपण एक स्वतः बोलत असतो, बोलत असतो तर आपण कोणाशी तरी आपण बोलत असतो, आणि जेही कोणाशी तरी बोलत असतो तर ते कोणाच्या तरी संबंधित आपण बोलत असतो. म्हणजे बोलणारा एक स्वतः, दुसरा ज्याच्याशी बोलतो तो, आणि हे दोघं जे संभाषण करतात ते कोणाच्या संदर्भात करतात, तिसऱ्याशी, कोणाच्या तरी संबंधात आपण बोलत असतो. असे तीन गट जगामध्ये जे आहेत तर ते सर्वनामामध्ये पडत असतात, एक लक्षात ठेवा. त्यातलं काय आहे, तीन गट पडतात, म्हणजे बोलणारा, त्यात दुसरा आहे ज्याच्याशी बोलायचे तो, त्यानंतर तिसरा जो गट आहे ज्याच्याविषयी आपण बोलतो किंवा लिहितो त्याला आपण व्याकरणामध्ये पुरुषवाचक सर्वनाम. या तीन वर्गात याचा बदल जो आहे तो झालेला करताना आपल्या ठिकाणी दिसतो. म्हणजे बोलणारा, ज्याच्याशी बोलतोय तो, ज्याच्याविषयी बोलतो तो. याच्या व्यतिरिक्त आपण बोलताना काहीच बोलत नाही जगामध्ये. बोलणारा आपण स्वतः असतो, बोलत असताना आपण कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीशी बोलत असतो, दुसऱ्या व्यक्तीशी बोलत असताना काहीतरी तिसऱ्या व्यक्ती किंवा तिसऱ्या बाबीच्या संदर्भात आपण बोलत असतो. हे एवढे जे काही प्रकार आहेत जे पुरुषवाचक सर्वनामामध्ये पडत असतात ते कसं आपल्या या ठिकाणी बघायचंय. तर या ठिकाणी सर्वनाम जे आहे, सर्वनामाचे जे काही तीन प्रकार आहे, तीन प्रकार या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचे. यातला पहिला होता पुरुषवाचक सर्वनाम. तर पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय, यामध्ये किती भाग पडले गेले, तीन. जो बोलतो तो, ज्याच्या ज्याच्याशी बोलतो तो, ज्याच्या संबंधित बोलतो तो, असा प्रकार. ठीक आहे. मग आता त्यातला बोलणारा हा कोण आहे, प्रथम पुरुषी म्हणजे मी. प्रथम आहे ना, प्रथम म्हणजे पहिला, प्रथम पुरुषी म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे मी. आता तुम्ही इथं जमा झाले तर काय म्हणता, तुम्ही बोलत असताना डबल काय म्हणता, आम्ही सर्व जे आहेत ना, आम्ही सर्व जे आहेत ना, आम्ही असं वापरायला जातो. किंवा आपण आपण सर्व आहे ना, आज सर्वजण मिळून हे गाणं पाठ करू, हा हा पाढा पाठ करू. किंवा मग स्वतः आम्ही असं ठरवलं होतं की असं करायला पाहिजे होतं गड्या, ठीक आहे, हा प्रथम पुरुषी झाला म्हणजे मी झालो. मग ज्यावेळेस मी बोलत असेल त्यावेळेस मी वापरेल, आम्ही वापरू, आपणही वापरू आणि स्वतःही स्वतःचा वापरही त्या ठिकाणी एक स्वतः व्यक्ती हा करत असतो. ते कशामध्ये येतं मग या ठिकाणी बोलणाऱ्याच्या संदर्भात येत असतं, एक लक्षात ठेवा. आणि नंतर ज्याच्याशी बोलायचा हा द्वितीय पुरुषी. आता मी तुमच्याशी बोलायला लागलो, तुम्ही माझ्यासाठी द्वितीय पुरुषी झाला, द्वितीय दुसरा, दुसरे झालं तर तुम्ही माझ्याशी, ठीक आहे. आणि आता तृतीय पुरुषी म्हणलं तर मी कोणाच्या संदर्भात बोलू राहिलो आता सध्या? कोणाच्या संदर्भात बोलू राहिलो? पुरुषवाचक सर्वनामाच्या संदर्भात. हा तृतीय पुरुष झाला, हा तृतीय पुरुष झाला समजून घ्या. तिसऱ्याच्या संदर्भात ज्यावेळेस बोलतो तो तृतीय पुरुषी, परंतु माझ्यासाठी द्वितीय पुरुषी कोण आहे? तुम्ही आहात. मी तुमच्याशी बोलायला लागलो आहे. प्रथम पुरुषी कोण आहे? मी आहे. मी कोणाशी बोलतोय? तुमच्याशी. म्हणजे कोणचा पुरुषी झाले तुम्ही? द्वितीय. आणि कोणाच्या संदर्भात बोलतोय? कोणाच्या संदर्भात? या ठिकाणी सर्वनामाचा जो काही प्रकार आहे तो सर्वनामाच्या संदर्भात मी बोलतोय. म्हणजे हे कोणचं पुरुषी झालं मग? हे हे कोणतं पुरुषी झालं मग सर्वनाम वगैरे या ठिकाणी माझ्या दृष्टिकोनातून की कोणचं झालंय? तृतीय पुरुषी या ठिकाणी झालेलं आहे. काय झालंय? तृतीय पुरुषी. प्रथम पुरुषी मी बोलणारा, द्वितीय पुरुषी तुमच्याशी बोलतोय ते, आणि तुमच्याशी जे बोलतोय ते काय बोलतोय ते कोणचं आहे? नाम सर्वनाम. हे कोणचं पुरुषी झालं मग समजून घ्या, च्या संदर्भात बोलतोय तो हे झालं तृतीय पुरुषी झालेलं आहे. चाललं. प्रथम पुरुषी मी झालो, मी बोलतोय सध्या. द्वितीय पुरुषी तुम्ही झाला, तुमच्याशी बोलतोय. तुमच्याशी मी प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी तुमच्याशी बोलतोय. आणि ज्याच्या संबंधी बोलायचं आहे, मी कशाच्या संबंधी बोलू राहिलो होतो इथं? सर्वनामाच्या संबंधी बोलू राहिलो. मग सर्वनाम हा किती पुरुषी झाला? मग तृतीय पुरुषी झाला ना, तृतीय पुरुषी झाला, एक लक्षात ठेवा. आणि त्या द्वितीय पुरुषी मी तुमच्याशी. आता या ठिकाणी ज्याच्याविषयी बोलायचे हा झाला तृतीय तृतीय पुरुषी, ज्याच्याविषयी आपण बोलतो या ठिकाणी सर्वनामाविषयी. हा म्हणजे या तृतीय पुरुषी का तो, ती, ते, त्या, हे त्यात उदाहरण आहे. तर तो मुलगा नाही करे, ती मुलगी नाही करे, त्या मुली नव्हत्या का? तो, ती, ते, त्या. दोघ जण बोलताय, दोघ जण चर्चा करताय, तो मुलगा नाही का, ती मुलगी नाही का, ते मुलं नाही करे, त्या मुली नाही का. हा वापर तृतीय पुरुषीमध्ये केला जात असतो. या ठिकाणी ज्याच्याविषयी बोलायचं असेल, ज्याच्याविषयी आपण, तो मुलगा का नाही आला रे, ती मुलगी आज का आली नाही, त्या मुली आज का नाही आल्या, बरोबर आहे. तो, ती, ते, त्या, हे तृतीय पुरुषी सर्वनाम आहे. त्याच्यानंतर आता या ठिकाणी सर्वनामाचा जो दुसरा प्रकार आहे, दुसरा प्रकार काय आहे? दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम काय सांगते? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम येते, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम येते त्या सर्वनामाला दर्शक सर्वनाम असं म्हणतात. जसं की हा, ही, हे, तो, ती, ते. हा बघा टेबल, दर्शक, दर्शक म्हणजे दाखवणे. हा बघा फळा, हे बघा सर्वनाम, ही बघा मराठी, हे बघा व्याकरण, हा बघा शब्दाच्या किंवा हे पहा शब्दाच्या, हा, ही, हे दर्शक सर्वनाम दाखवल्या जात असेल. हे मुलं, हा मुलगा, ही मुलगी. ठीक आहे. काय आहे दर्शक सर्वनाम म्हणजे? हा, ही, हे, तो, ती, ते, तो, ती, ते. बरोबर आहे का? हे दर्शक सर्वनामामध्ये आहे. आपण दुरूनच दाखवतो ते. हा ह्या रांगेतला हा मुलगा, ह्या रांगेतली ही मुलगी, त्या रांगेतला तो मुलगा, त्या रांगेतले ते मुलं नाही का, ते बघा ते तिकडे उभे ते. अशा प्रकारे दर्शक दाखवल्या जातं. ज्यावेळेस आपण साईन करतो, असं दाखवतो, त्यावेळेस ते दर्शक सर्वनाम होते. त्यानंतर हा पुढचं काय, संबंध सर्वनाम. मग या ठिकाणी तिसरा प्रकार आहे संबंध सर्वनाम. म्हणजे वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या. काय सांगितलं? वाक्यात पुढे येणाऱ्या, पुढे काय येतंय त्याच्याशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना संबंधित सर्वनाम असे म्हणतात. जसे की जो, जी, जे, नंतर जे, ज्या. माझ्यासोबत जो मुलगा आला होता ना, तो ज्यांनी असं असं केलं होतं, तो ज्यांच्याविषयी मला हे हे माहिती आहे. हा संबंध, ज्या कनेक्टिव्हिटी, ज्यावेळेस संबंध दर्शवला जात असेल त्यावेळेस ते संबंध सर्वनाम असं म्हणलं जातं. आणि ज्यावेळेस संबंध सर्वनाम दाखवल्या जात आहे कसं ओळखायचं, तर समजा की वाक्यात कुठे जो आला असेल, कुठे जी आली असेल, कुठे जे आलं असेल, किंवा जे ज्या, जे नाही का मुलं ज्यांनी असं असं केलं, या स्वरूपात जर येत असेल तर समजून घ्यायचं ते काय आहे, संबंध सर्वनाम आहे असं समजून घ्यायचं आहे. पुढचा जो क्रमांक आहे तो चार नंबर. पुढचा चार नंबरचं काय आहे या ठिकाणी, प्रश्नार्थक सर्वनाम. आता प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय, तर म्हणजे ज्या सर्वनामाचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो, ज्या सर्वनामाचा तो, ती, ते, त्या, ती, ते काही जे सर्वनाम आहे त्याचा उपयोग जर वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी होत असेल तर त्यांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. जसे की बघा, आपण प्रश्न करतो, कोण तो, काय केलं त्यांनी, प्रश्न झाला.
कोणास बोलत होता तू? तू कोणास सांगितले? तू कोणाला सांगितले? कोणी केले हे काम? काय झाला? प्रश्न झाला. जर वाक्यामध्ये या स्वरूपाची जर वाक्य येत असतील, या स्वरूपाची जर वाक्य सर्वनामाच्या स्वरूपाची येत असतील तर मग त्याला आपण प्रश्नार्थक सर्वनाम असं म्हणत असतो. लक्षात ठेवा. त्यानंतर सामान्य नाम किंवा त्यालाच अनिश्चित सर्वनाम असं म्हणलं जातं. सामान्य नाम किंवा हे चिन्ह पर्याय किंवा विकल्प, असं चिन्ह असं ते पर्याय किंवा विकल्प चिन्ह आहे ना, पर्याय सामान्य नाम यालाच अनिश्चित सर्वनाम असंही म्हटल्या जातंय, लक्षात ठेवा. मग यामध्ये कोण काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता, जसे की आपण प्रश्न विचारण्यासाठी काय, कोण हे वापरतो ना प्रश्न विचारण्यासाठी, तर हे प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही, तेव्हा त्यास सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम म्हणतात. कोण, कोणास हे ज्या वेळेस निश्चितपणे प्रश्न विचारण्यासाठी न येता ते कोणाच्या संदर्भात आलेली आहे हे ज्यावेळेस निश्चितपणे सांगता येत नाही तेव्हा त्या सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम असं म्हणतात. जसं की या ठिकाणी उदाहरण काय दिलंय, कोणी कोणास हसू नये. बघा, कोणी हा हे प्रश्नार्थक आहे, कोणास हे सुद्धा प्रश्नार्थक आहे, परंतु या ठिकाणी प्रश्नार्थक वापर झालाच नाही. या वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी याचा वापर झालाच नाही. हालाकी हे प्रश्नार्थी कोणी कोणास आपण घेतलं ना, कोण काय कोणास कोणाला कोणी हे प्रश्नार्थक आहे, परंतु इथं प्रश्न म्हणून त्याचा वापर झालाय का? नाही झालाय. अनिश्चितपणे ते सांगता येत नाही. कोणी कोणास हसू नये. बघा मी तुम्हाला सांगतोय, कोणीही कोणास हसू नये, कोणीही कोणावर हसू नये. कोणी हा प्रश्नार्थक शब्द आहे, कोणास हा शब्द प्रश्नार्थक चिन्ह आहे. कोणावर कोणावरही चर्चा करू नये, कोणी कोणावर दगडफेक करू नये, कोणावर हे सुद्धा प्रश्नार्थक येते. या ठिकाणी काय झालंय पण कोणी कोणास हसू नये, म्हणजे या ठिकाणी हा कोणी आणि कोणास जे आहे तर कशाच्याही संदर्भात आलेलं नाही. तो मग आपण कोणी कोणास हसू हसू नये, त्या पेटीत काय आहे ते सांगा. आता त्या पेटीत काय काय हे काय साठी वापरतो आपण? प्रश्नासाठी. ठीक आहे, ते सांगा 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 लवकर सांगा सांगा सांगा. हा सुद्धा काय झालं? ए सांगा, कोणा घेतले पैसे, कोणी घेतले? ए चला सांगा, आपले ते पुस्तक कोणी चोरलं? सांगा सांगा. हा सुद्धा काय झाला? प्रश्न झाला. प्रश्नार्थी हा शब्द झालेला आहे. परंतु या ठिकाणी याचा प्रश्न म्हणून वापर झाला का? त्या पेटीत काय आहे ते सांगा, प्रश्न झालाच नाही तो, तो काही प्रश्न झाला नाही. असे ज्यावेळेस जी काही वाक्य असतील ती वाक्य सामान्य नाम किंवा अनिश्चित नाम हे असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं काय आहे? आत्मवाचक. पुढचं आहे आत्मवाचक सर्वनामे. आता याचा अर्थ समजून घेत असताना बघा काय झालं या ठिकाणी. आपण सर्वनामाचा अर्थ जेव्हा आपण सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः मायसेल्फ स्वतः स्वतःसाठी करत असेल, स्वतः असा स्वतःसाठी होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. जेव्हा सर्वनामाचा ज्यावेळेस सर्वनामाचा वापर स्वतःसाठी होत असेल, स्वतःसाठी मायसेल्फ स्वतःसाठी होत असेल तर तेव्हा ते आत्मवाचक. आत्मवाचक आपण म्हणतो आत्मा, स्वतःचा आत्मा, हा तो आतमध्येच असतो ना, स्वतःच मध्येच असतो ना, मग ते स्वतःसाठी होत असेल तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. उदाहरणार्थ काही उदाहरण आपल्या या ठिकाणी समजून घ्यायचं. तू स्वतः मोटार हाकशील का? तू स्वतः, तू स्वतः, तू तुलाच, स्वतः म्हणजे तूच, बरोबर आहे का? व्याख्या काय सांगितली या ठिकाणी? व्याख्या काय सांगते की आपण सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतःसाठी, स्वतःच्यासाठी, तू स्वतः गाडी हाकशील का? हाकशील का म्हणजे हे हाकशील का, गाडी चालवशील का, बरोबर आहे? तू स्वतः गाडी चालवशील का? तू स्वतः स्वयंपाक करशील का? ठीक आहे. तू स्वतः लिहिशील का? या संदर्भामध्ये ज्यावेळेस असं स्वतःसाठी जर एखादं सर्वनाम येत असेल तू, तर समजून घ्या ते जे आहे तर आत्मवाचक सर्वनामाचा त्या ठिकाणी वापर झाला असं समजायचं. जसं तो आपण होऊन माझ्याकडे आला, तो आपण होऊन माझ्याकडे आला. आता समजा या ठिकाणी प्रकाश आहे, प्रकाशने काही चूक केलेली आहे उदाहरण. आता नेमकं नेमकं बघू नका बरं का, बघू नका. जसं की आपण टिळकाचं नेहमी एक वाक्य ऐकत असतो, ऐकत आलो इतिहासामध्ये, मी चोरी केली नाही, मी टलपरे साफ करणार नाही किंवा मी वर्ग साफ करणार नाही.
ठीक आहे, म्हणजे मी डबल म्हणत असतो किंवा तुम्ही स्वतः, हे उदाहरण, तू स्वतः मोटार हाकशील का किंवा तो आपण होऊन माझ्याकडे आला. समजा वर्गामध्ये मी इकडे बघून काहीतरी लिहायला लागलोय, काहीतरी लिहितोय मी. आता लिहित असताना काय झालंय, मागून कोणी काहीतरी जोरात आवाज काढलाय, कोणीतरी जोरामध्ये आवाज काढलाय, कोणीतरी गडबड केलेली आहे किंवा कोणी मागून काहीतरी फेकून मला मारलंय आणि तो जो मारणार आहे किंवा जो जो बोलणार आहे तो गुंड आहे, तो तो फार भांडकुदळ आहे किंवा त्याचे घरचे लोक डेंजर आहेत, मग त्याचं नाव घ्यायला कोणी तयार नाही आहे, त्याचं नाव सांगायला कोणी तयार नाही आहे. मग मी इकडे तोंड केल्यानंतर पुन्हा मी विचारतोय, ज्यांनी कोणी चूक केली असेल त्याने स्वतःहून इकडे यायचंय, त्याला मी कसलीही शिक्षा करणार नाही. ज्यांनी कोणी चूक केली असेल त्याने स्वतःहून यायचंय. परंतु अशा वेळेला तुम्ही येत असतात का? येत नसतात. परंतु यातही काही खूप हुशार मुलं असे असतात जे स्वतः चूक झाली ना, सर मी केली ती चूक, तो स्वतः ज्यावेळेस पुढे येऊन सांगत असेल सर मी ती चूक केलेली आहे. किंवा एखाद्याच्या अनुपस्थितीमध्ये समजा आता वर्गात कोणीच नाहीये, सगळे निघून गेले, परंतु अचानक काय झालं, कोणीतरी आलंय शेजारचं राहणार आणि त्याने एखाद्याने झाड तोडलं किंवा चुकून त्याच्याकडून तुटलं, सर माझ्याकडून स्वतःहून सर ते इकडून जात असताना ते झाड तुटलं सर, स्वतःहून सांगत असेल ना एखादा व्यक्ती स्वतःहून येऊन तो जो सांगतो त्यावेळेस तू स्वतः मोटर हाकशील का? तो आपण स्वतःहून माझ्याकडे आला. तुम्ही स्वतःला काय समजता? तुम्ही म्हणजे तुम्हीच झाले, तुम्ही म्हणजे तुम्हीच झाले, स्वतःला म्हणजे तुम्ही तुम्हालाच काय समजता? अशा स्वरूपाचं ज्यावेळेस वाक्य असेल ते आत्मवाचक सर्वनामाचं वाक्य असेल. आणि मी स्वतः त्याला पाहिले, मी स्वतः, मी स्वतः कोणाच्या बाबतीत बोलू राहिलो? मी माझ्या बाबतीत बोलू लागलो ना. मी स्वतः त्याला पाहिले. मी ज्यावेळेस स्वतः समजा असं बोलत असेल म्हणजे काय सांगितलंय, व्याख्या काय सांगते, आपण सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा करतो किंवा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असतं. तर अशा प्रकारे आपण सर्वनामाचे प्रकार किती पाहिलेत? सहा प्रकार पाहिलेले आहेत. किती प्रकार पाहिले? सहा प्रकार पाहिले. सहा प्रकार तुम्ही स्वतःहून चांगले पाठन पाठच करायचे. काल नामाचे आपण तीन प्रकार पाहिलेत, आज आपण सर्वनामाचे सहा प्रकार पाहिलेले आहेत. हा
नाही नाही.
ठीक आहे, तर ते सर्वांनी चांगलं पाठ करायचे. आज.